हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. तर इकडं बनत आहे सकाळचा स्वयंपाक. म्हणजे आज मी पनीरची भाजी आणि चपाती बनवलेली आहे आणि गायत्री आणि योगेश आज गावाकडे जाणार आहेत आणि परत तिकडून आल्यानंतर त्यांच्या गावी जाणार आहेत. म्हणजे गायत्रीला जसं मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलं की जास्त दिवसाची सुट्टी नाही आहे तिला, त्यामुळे गायत्री जाण्याची घाईगडबड करत आहे. तर इकडं मी पनीरची भाजी चपाती अगोदर बनवली, आता वरण भात इकडं बनत आहे संग संग. तर इकडं वरणाची पूर्ण तयारी झालेली आहे आणि भातासाठी तांदूळ पण घेतलेले, तांदूळ फटकून घेते आणि तोपर्यंत गायत्रीला म्हणलं इकडं फराळाचं सगळं घ्या. तर इकडं खायला घेत आहे ते. परत मला पॅकिंग पण करायची आहे, म्हणजे गायत्री जाणार मग जाते वेळेस ना खूप घाईगडबड होणार आहे, त्यामुळे म्हणलं सगळं पॅक करून ठेवायचं. म्हणजे गावाकडून आल्यानंतर संग संग जायला निघणार आहेत आणि आज बाबा पण त्यांच्यासोबत जाणार आहेत. म्हणजे बाबा जायला नगच म्हणत होते. म्हणजे आता इथंही पूजन वगैरे आहे गॅरेजमध्ये, तर म्हणत आहेत की जाणं म्हणजे राहणं होणार नाही, तीन चार दिवस परत यावं लागतं पूजनासाठी. तर म्हटलं तीन चार दिवसासाठी तरी जावा, म्हणजे थोडंसं <laughs> बदलाव होतो. तिकडं हे जी भुर्जी आणलेली आहे ना ते पण इथं डब्यात काढलेले आहे योगेशने. म्हणजे जे नवीन डबे मी घेतलेले होते ना खूप सुंदर आहे, त्यामध्ये बघू शकता भुर्जी खूप छान अशी दिसत आहे. तर ते पण खायला घेतलेले आहे आणि बाकीचं जे पॉकेट होतं म्हणजे नरम पडते ना खुलं राहिल्यामुळे ते पण डब्यात काढून ठेवलेलं आहे. आणि इकडं मी आणि गायत्री स्वयंपाक करत आहोत. आणि आणखीन गायत्रीची आंघोळी झालेली नाही आहे, म्हणजे मी न्हाऊ घालण्यासाठी तिला थांबवलेलं आहे. हे तर इकडं कुकरला दोन शिट्या झालेल्या आहेत, भातही बनलेला आहे आणि वरणालाही मी तडका दिलेला आहे. म्हणजे कशी भाजी बनवा वरण हे बनणारच आहे. तर इकडं वरून मी थोडासा मसाला टाकलेला आहे. इकडं खारा बुंदी मी बनवलेली होती पण त्याला तडका द्यायचा राहिलेला आहे. म्हणजे एक वेळा कुठली वस्तू बनवून ठेवली आणि संग संग नाही केलं ना मग ते तसंच राहून जातं, तसं झालेलं आहे. चार पाच दिवस झाले बनवून पण त्याला तडका द्यायचा का मुहूर्त लागे ना, तर म्हणलं आज तडका देऊया. तसं तर योगेशला खारा बुंदी किंवा फरसण ही खूप आवडतं, तर म्हणलं हे खारा बुंदी बनवूनच ठेवलेले, फक्त तडका द्यायचा बाकी राहिलेले आणि जे रोजचा स्वयंपाक आहे ते पण बनलेलाच आहे. तर खूप सारा लसूण मी ठेसून घेतलेला आहे आणि एका प्लेटामध्ये मसाले काढून घेत आहे, कारण जेव्हा आपण फोडणी तयार करू त्यावेळेमध्ये आपण मसाले काढत बसलो तर मेजरमेंटही लागे ना, कमी जास्त होतं आणि करपत फोडणी करपायचं हे असतं, म्हणून मी अगोदरच काढून घेतलेलं आहे. एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा हळदी पावडर आणि एक चमचा धना पावडर आणि थोडासा गरम मसाला. आणि धना पावडर ना मसाला डब्यामधलं संपलेला आहे तर तेही मी काढून घेतलेले आहे. तर अधूनमधून खूप सारी कामं होऊन जातात, यामध्येच वेळ खूप जातो. तर इकडे चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि थोडीशी साखर पण घ्यायची आहे, म्हणजे चव छान येते. आणि डाळं पण इथं ठेवलेलं नव्हतं, म्हणजे जसं दिवाळीत किराणा आणला ना तसेच पिशवी उचलून मी तिकडे ठेवलेलं होतं, कारण अलमारीमध्ये सगळे फराळचे डबे ठेवलेले होते. म्हणून म्हटलं की कुठलाही किराणा भरायचा नाही, जसं लागत गेलं तसं घेऊया आणि तसंच मी घेतलेलं होतं. तर डाळवं किंवा काही पाहिजे तिकडच्या रूममध्ये तसंच पिशवी ठेवलेलं होतं. तर गायत्रीनं डाळवे आणून दिलेलं आहे. तर म्हणलं आता डब्यामध्ये काढून घेऊया. तर दोन डबे आणलेले आहेत, एकामध्ये भुर्जी भरलेली आहे आणि एकामध्ये मी डाळवं भरलेले. बघू शकता खूप सुंदर दिसत आहे. तर आता जितकं मला पाहिजे तितकं मी काय प्लेटात काढून घेतलेलं आहे. डाळवं, शेंगदाणे आणि मसाले. अगोदर मी खारा बुंदीला तडका देते, त्यानंतर गायत्रीला न्हाऊ घालते, म्हणजे गायत्री नंतर देवपूजा करेल, तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेते, कारण खूप जास्त कामं आहेत आज. तर इकडं कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि एक वाटी शेंगदाणे टाकले, थोडासा कढीपत्ता टाकला. छान कडक होईपर्यंत या सगळ्या वस्तू तळून घ्यायच्या आहेत आणि डाळवं नंतर टाकलेलं आहे, म्हणजे डाळवं जास्त तळण्याची गरज नाही, कारण ते ऑलरेडी भाजलेलंच असतं, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. शेंगदाणे मात्र आतपर्यंत छान तडकले पाहिजे, म्हणजे छान तळले पाहिजे. आणि नंतर कढीपत्ता पण छान कुरकुरीत होईपर्यंत मी तळून घेतलेला आहे. तोपर्यंत गायत्री टिफिन भरत आहे. सकाळी एक वेळा सगळ्यांचं जेवण खाणं झालं की मग नंतर दुसरी कामं करायला मी फ्री. तर इकडे त्याच कढईमध्ये मी आणखीन दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. मोहरी, जिरं आणि लसूण टाकलेले खूप सारं. आणि या प्रोसेसमध्ये गॅस कमी ठेवायचा, म्हणजे सुके मसाले जळणार नाहीत. आणि जे मसाले काढून ठेवले होते ते टाकलेले आहेत, परतून घेतलेले आहे. नंतर जी शेंगदाणे, डाळ व कढीपत्ता तळून ठेवलेला होता ते टाकलेला आहे आणि छान परतून घेतलेला आहे. तर इकडे एकदम मस्त असा मसाला बनवून तयार झालेला आहे. या मसाल्यात म्हणजे खारा बुंदी बनवा किंवा जे मुरमुरे असतात ना त्याचा पण चिवडा खूप छान बनतो हा मसाला टाकल्यानंतर. तर इकडे जी खारा बुंदी बनवून ठेवली होती पूर्णपणे मी कढईत टाकलेली आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला छान या याला लागलं पाहिजे, या बुंदीला लागला पाहिजे. एकदम टेस्टी खारा बुंदी म्हणून तयार होते. जसं कार्यक्रमात भेटते किंवा हॉटेलमध्ये वगैरे आपल्याला देतात ना, तशीच खारा बुंदी म्हणून तयार होते. तर छान मी मिक्स करून घेतला आणि तर आमची बडबडी सुरू आहे, म्हणजे काहीतरी काहीतरी विचारत असते, मी सांगत असते, म्हणजे वेगळं बसून बोलण्याला तितका वेळच नसतो आपल्याकडे, खूप जास्त धावपळ होत असते, ती कामं ही कामं छोटी मोठी खूप सारी होऊन जातात. तर इकडे बघू शकता छान मसाला लागलेला आहे खारा बुंदीला आणि एकदम मस्त असा कलर आलेला आहे आणि खाण्यासाठी खूपच चविष्ट खारा बुंदी बनलेली आहे. आणि हो, आणखीन एक सांगायचं राहिलं, या मसाल्यामध्ये मी थोडंसं काळं मीठ पण घेतलेलं आहे आणि थोडासा मसाला, म्हणजे त्याचा टेस्ट यामध्ये खूप छान येतो, म्हणून थोडंसं काळं मीठ टाकायचं. इकडे खारा बुंदी बनलेली आहे. अगोदर मी योगेशला देते, कारण योगेशची खूप फेवरेट आहे. आणि गायत्री आणखीन काही खाल्ली पिली नाही आहे, कारण फक्त चहा झालेला आहे, कारण गायत्री आंघोळीची बसलेली आहे, तिला नाव घालण्यासाठी मी थांबवलेलं आहे, कारण आज लेट उठली ना गायत्री, त्यामुळेच लेट झालेला आहे. कारण मला किचनची कामं ही ती कामं खूप सारी झाली, त्यानंतर राहूनच गेलेले.
मजा येते मजा.
एक वेळा कुठली गोष्ट मागं पडली करायची की मग खूपच <laughs> जास्तच लेट होतं त्याला.
मस्त आणि चारत.
तिकडे खाराबुंदी मी प्लेटात काढलेली आहे आणि जी बनलेली आहे तर ते मी डब्यात भरून ठेवते, कारण जास्त वेळ असंच ठेवलं तर ते कुरकुरीतपणा यामध्ये राहणार नाही, मऊ पडणार आहे ते हवेनं, त्यामुळे संग संग पॅकबंद डब्यामध्ये भरून ठेवत आहे, म्हणजे टोपण लावून ठेवते.
तर खारा बुंदीचं काम झालेलं आहे इकडं. बाबाही आलेले आहेत आंघोळीला, तर गायत्रीला म्हटलं तोपर्यंत बाबांना आंघोळीला पाणी द्या, म्हणजे म्हणजे तेही जेवण खाणं करतील. मग त्यानंतर मी पुढची कामं करून घेते. आणि योगेश जात आहेत गॅरेजला, म्हणजे दिनेश आज कॉलेजला गेलेला आहे, त्यामुळे योगेशला म्हटलं की मामाला अगोदर दही देऊन ये आणि जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्याला टिफिन देऊन ये. तर टिफिन भरलेला आहे आणि यांच्यासाठी इकडे डब्यामध्ये मी दही काढत आहे. आणि नारळ एक म्हणजे नारळातलं पाणी काढून ठेवलेलं आहे, कारण नारळ ताजी ताजी छान आणलेली आहेत आणि त्यासोबत नळी वगैरे काही नाही आहे. तर म्हटलं आता नारळातलं पाणी घ्या भांड्यात काढून घेतलं, परत मी सोडून एका बॉटलीत भरलेलं आहे, म्हणजे बाईकवर नेते वेळेस ते सांडा लवंडा होऊ नये. आणि इकडं डब्यामध्ये दही, थोडंसं दूध आणि दुधावरची साय टाकलेली आहे, म्हणजे दह्यामध्ये जे आंबटपणा आहे ना तो मोडतो आणि एकदम टेस्टी दही बनतं. आणि इकडं आमच्यासाठी घेतलेलं आहे, माझ्यासाठी आणि गायत्रीसाठी. तर इकडं दही, साखर, थोडंसं दूध, साय टाकलेली आहे, एकदम मस्त असे बनलेलं आहे आणि मला खूप आवडतं, माझं फेवरेट आहे. तर अगोदर मी डब्यामध्ये सगळं टाकलेलं आहे आणि ॲल्युमिनियम पेपर लावून हे पॅक केलेलं आहे, म्हणजे सांडा लवंडा होऊ नये. आणि यामध्ये मी नारळाचं पाणी पण ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत योगेशचं जेवण खाणं झालेलं आहे. तर इकडं अगोदर मी त्यांच्यासाठी देत आहे आणि आम्ही दही घेतलेलं आहे खाण्यासाठी, मी आणि गायत्री. गायत्रीचं जेवण झाले तर म्हणत होती की मामी आता मला दही वगैरे नको, पण एकटीला खायचं मन होत नाही, तर म्हणलं माझ्यासोबत तुम्ही पण थोडंसं घ्या, म्हणजे गायत्रीचं फेवरेट आहे हे. तर आम्ही इकडं दही घेतलेलं आहे आणि यांच्यासाठी सगळं तयार करून दिलेलं आहे. तर योगेश जाऊन येतील आणि आल्यानंतर संगसंग हे गावाकडे जायला निघणार आहेत. तिकडे सगळे टावेल हे ते खूप जास्त पडलेलं आहे, तर तेही पसारा मला आवरायचा आहे. परत कपडे मशीनला लावायचे आहेत. आणि आज वातावरण ठीक आहे, म्हणजे ऊन आहे, नाहीतर काय होतं ना दोन दिवस ऊन राहतं, दोन दिवस पाऊस, एक वेगळंच वातावरण आता झालेलं आहे. म्हणजे उन्हाळ्यात उन्हाळा झाला आणि पावसाळ्यामध्ये वेगळंच वातावरण होतं आणि आता हिवाळा चालू आहे तर दररोज पाऊस आहे, वेगळंच वाटत आहे, म्हणजे सणावारासारखे वाटत नाही आहे. वातावरण छान असलं छान वाटतं. तिकडं आम्ही दही खाऊन घेतलेलं आहे, तोपर्यंत योगेश पण आलेले, त्यांनी येऊन बघू शकता आता खूपच छान आहे. तर आता गायत्री आणि योगेश गावाकडे जात आहेत आणि एक दोन तासामध्ये परत येतील. हे आल्यानंतर जेवण करतील इथं, म्हणजे मी स्वयंपाक करून ठेवलेले आहे गायत्रीला ते सांगत आहे की जेवण करायला इकडच्या, म्हणजे थोडंसं लवकर या, कारण आता इथे आवरावर आहे, परत कपडे घ्यायला जायचे आहेत. तर मला कपडे वगैरे घ्यायला जायचे आहेत, परत गुरुवार आहे, रात्रीचा स्वयंपाक असणार आहे, संध्याकाळी खूप गोंधळ असतो, तर थोडंसं लवकर येण्यासाठी सांगितलेलं आहे. तर सगळी कामं आवरत होते तोपर्यंत दिनेशही कॉलेजहून आलेला आहे. तर दिनेशला जेवायला वाढलेलं आहे आणि तो गेलेला आहे गॅरेजला. आणि इकडं ताटलीमध्ये मी सगळं फराळाचं काढून घेत आहे, म्हणजे ताईकडे देण्यासाठी मी पॅकिंग करत आहे, कारण नंतर खूप गोंधळ होणार आहे. आणि गायत्री आणि योगेश आणखीन आलेले आहेत, खूप लेट झाला त्यांना येता येता, म्हणजे इव्हनिंगचे सहा साडेसहा वाजलेले होते येता येता, कारण गावाकडे ना पूजा आणि यशवंत दोघंजणी घरी नव्हते, म्हणजे शेताकडे गेलेले होते म्हणत होते, त्यामुळेच त्यांना थोडासा लेट झालेला आहे. तर असो इकडं सगळा फराळ मी काढून घेतले आहे ताटलीमध्ये, जसं बुंदीचा लाडू आहे, रवा लाडू आहे, बेसनचा लाडू आहे, शंकरपाळी, करंजी आणि अनारसे, सगळे स्वीट वस्तू एका कवरमध्ये पॅक केलेले आहेत. आणि जे चटपटीत आहे, जसं चकल्या आहे, परत इकडे चिवडा खारामध्ये जे हे बनलेलं आहे ना ते सगळं मी वेगवेगळ्या कवरमध्ये इकडे पॅक केलेलं आहे. म्हणजे सगळं वेगवेगळं एकत्रच केलेलं नाही, कारण सगळं मिसळ ढसळ होतं आणि खायचं म्हणजे खाण्यामध्ये म्हणजे कुठला टेस्ट कसा आहे तेही समजणार नाही, म्हणून मी अशा प्रकारे पॅक केलेलं आहे सगळं. तर इकडं खारा बुंदी आणि जी चटपटीत वस्तू आहेत ना एकाच कवरमध्ये केलं, म्हणजे वेगवेगळे कवर आणि एकत्रच केलेलं आहे ते गढोडं, आणि जे स्वीट आहे त्याचं एक वेगळं केलेलं आहे. आणि इकडं मी मिक्स भाजी बनवली, थोडीशी मसूरची डाळ टाकून. आणि तोपर्यंत गायत्री, योगेश आणि वेदिका पण यांच्यासोबत आलेली आहे, कारण आता कपडे घ्यायचे आहेत. वेदिका आलेली होती ओवाळणी करण्यासाठी, पण तेव्हा इतका गोंधळ झाला ना की मला बाहेर जाणं झालं ना, वेदिकाला ड्रेस घेणं झालं, तसंच ती गावाकडे गेलेली होती. तर म्हणलं आता गायत्रीला घ्यायला जायचंच आहे, तर तू पण ये, म्हणजे सगळ्यांना एकत्रच मी घेऊन देते, म्हणजे सगळ्यांची शॉपिंग होईल. तर इकडे सगळा स्वयंपाक मी बनवून ठेवलेला आहे. टायमिंग सांगितलं रात्रीचे साडेआठ वाजलेले आहेत. आता दिनेश बाप्पा गावाकडे गेलेले आहेत साईबाबांच्या मंदिरात. जोपर्यंत की ते येतात तोपर्यंत आम्हीही शॉपिंग करून येऊ, म्हणजे आल्यानंतर जेवण वगैरे. आता उपवासाचा दिवस आहे, भूक पण लागलेली आहे, तर म्हणलं जोपर्यंत की ते येतात तोपर्यंत आम्हीही शॉपिंग करून येऊ. कारण आता गायत्री आणि योगेश आजच जाणार होते, पण गावाकडून यायला लेट केले खूप, म्हणजे लवकर आलेले नाही आहेत. तर म्हणलं असू दे, म्हणलं आता कपडे वगैरे घेऊन येऊया आणि सकाळी लवकर जातील हे. दिनेश पप्पा जाणार आहेत सोन्या सोडण्यासाठी, म्हणजे एस टीची काही वेट करण्याची गरज नाही आहे. तर आलेलो होतो आणि येते वेळेस ना इतकी चमकधमक ना प्रत्येक ठिकाणी लाईटिंग लावलेली होती, म्हणजे दिवाळीचा सण खूप छान चमकधमक होतो, बघावं तिकडं सजावट आणि लाईटिंग होती. तर सगळं आम्ही बघत आलेलो आहोत वातावरणाचा एन्जॉय घेत. आणि फायनली आम्ही कपड्याच्या दुकानात येऊन पोहोचलो. जीही कपड्याची खरेदीदारी होती आमची इथंच होते. खूप छान कपडे भेटतात, खूपच छान क्वालिटीचे कपडे भेटतात इथं. तर गायत्रीसाठी आणि वेदिकासाठी मी इकडं ड्रेस घेत आहे आणि योगेशला पण बोलवलेलं आहे. पण योगेश म्हणत आहेत की मामी आता मला घ्यायचं नाही आहे, दीपक आल्यानंतर मी येईन तेव्हा मी घेणार आहे. तर ठीक आहे म्हणलं, म्हणजे मुलं मुलं चॉईस करून घेतील ते. इथं फक्त मुलींसाठीच मी घेत आहे, म्हणजे गायत्रीसाठी आणि योगेशसाठी. आणि बघू शकता सगळे खरेदारी करण्यावरच आहेत. म्हणजे आता सणाला सगळेजण आलेले आहेत आणि खूप साऱ्या ताई इथं साड्या आहेत, ते खूप सुंदर सुंदर साड्या आलेल्या होत्या. पण मी काही साडी वगैरे घेतलेली नाही, फक्त या दोघींना ड्रेस घेतला आणि यामध्येच खूप लेट झाला. म्हणजे खूप सारं समोर टाकताना चॉईस करायचं खूप कठीण आहे, असं वाटतं की सगळंच उचलून घेऊन जावं, <laughs> म्हणजे एक ड्रेस चॉईस करणं खूप कठीण होतं. तर गायत्रीला आणि वेदिकाला मी ड्रेस घेतलेला आहे दोघींनाही. तर आमची शॉपिंग झाली तोपर्यंत दिनेश पप्पा आलेले होते. आल्यानंतर अगोदर आम्ही जेवण केलं, स्वयंपाक करून मी गेलेले होते ते ठीक झालं, कारण यायला ना खूप लेट झालेला होता आम्हाला आणि तिथं थांबून थांबून थकवा पण खूप आलेला होता. आल्यानंतर जेवण केलं आणि भांडे कुंडे खूप सारे झाले होते ते मी क्लीन केले आणि सगळेजण झोपलेलो होतो. आणि परत पहाटे चार वाजता मी उठलेला आहे, म्हणजे चारच्या अगोदरच पावणे चारला उठलेला आहे आम्ही, कारण गायत्री, योगेश आणि बाबा सगळेजण आता ताईकडे जायला निघणार आहे. तुम्ही म्हणसाल ताई इतक्या लवकर का? कारण ना रात्रीच्यांना जायचं होतं, गायत्रीला सुट्ट्या नाही रविवारी ती जाणार आहे आणि तिथे बॅग वगैरे आवरायची आहे तिला आणि थोडीफार दुसरी पण कामं आहेत, त्यामुळे ना घाई गडबड कालच खूप करत होती, पण गावाकडून यायला लेट झाला तिला.
पाप.
तर दिनेश पप्पा म्हणत होते की मी पहाटे नेऊन सोडेन तुम्हाला, परत मला गॅरेजला पण लवकर यायचं असतं, म्हणून ना यांना अर्धा तर अर्ध्या रात्रीच उठून
ते. येत आहे चला चला चला.
तू राहा, आम्ही चाललो मम्मीला घेऊन.
घेऊन जात आहे सगळ्यांना. बघू शकता झोपही कुणाची व्यवस्थित झालेली नाही आहे.
हा हा चला, चेहऱ्याला बी घ्या.
म्हणजे साडेतीनलाच आम्ही सगळ्यांना उठवलं,
नको त्याला.
त्याची मम्मीची भेट करताय.
फ्रेश झाले, चहा बनवून मी दिला आणि आता सगळेजण जायला निघाले.
त्याची मम्मी आहे तिथं.
आणि रात्रीच बॅग वगैरे पॅकिंग मी करून ठेवलेली होती. तर आता तुम्ही म्हणसाल ताई अर्ध्या रात्रीच भाच्या भाचीला घेऊन जात आहे, तुम्ही विचारत होताय गायत्री आणि योगेश कोण आहे तुझे, तर ननंदबाईचे मुलं आहेत, म्हणजे मुलगा आणि मुलगी आहेत माझे भाचा भाची.
चेहरा तुमच्या किती पुढे जाऊन बसलाय.
तर फायनली हे गेलेले आहेत आणि इकडे शेरू पण त्यांना सोडायला आलेला होता. तर दिनेश त्याला उचलून घेऊन जात आहे घरी. बघू शकता यांचे लाड <laughs> हे काहीतरी वेगळंच करत असतात. तर बघ पूर्ण अंधार आहे आणखीन, म्हणजे साडेचार वाजलेले आहेत आता. तर मला आणखीन थोडा वेळ रेस्ट घेऊया. मी दररोज पाच वाजता उठत असते. तर म्हणलं रात्रीही व्यवस्थित झोप झालेली नाही माझी, तर थोडा वेळ मी निवांत झोपलेली होते. आणि तितक्यात दिनेश पप्पाही आले, म्हणजे नऊ साडेनऊ वाजेपर्यंत घरी आले ताईकडून. हे आल्यानंतर गॅरेजमध्येच गेले होते. टिफिन वगैरे मी तिकडंच दिलेलं होतं त्यांचं, कारण कामं जास्त असतात ना, त्यामुळे घरी येणं होत नाही त्यांना. आणि मीही जेवण करून असंच बसलेली होते. तितक्यात मला माझ्या माहेरून फोन आला की आई गाडीवरून पडलेली आहे. तर इतका धक्का बसला ना मला, थोडा वेळ काही सुचलं नाही की काय काय झालं, आता कुठं कुठं लागलं आईला, काही सुचत नव्हतं. एक तर आईला अशी कमजोरी आहे आणि त्यामध्ये गाडीवरून पडणं खूपच मला हे वाटत होतं. आणि माझी बहीण पण पडलेली होती, म्हणजे दोघीजणी हे गेलेल्या होत्या कपड्याची खरेदारी करण्यासाठी आणि काय फरक पडला काय माहिती. आणि त्यामध्ये बहिणीचं बाळ पण होतं, पण कोणाला काही झालेली थोडक्यात गेलं. खरंच देवाची खूप मोठी कृपा आहे. तर आईचा फोन आल्यानंतर माझं पाऊल थांबलेला नाही घरामध्ये. मी आणि दिनेश पप्पा कार घेऊन गेलो गावाकडे आणि आईला इकडेच घेऊन आलेली आहे मी, कारण जास्त मार काही लागला नाही, फक्त गुडघ्याला वगैरे लागलेलं आहे थोडंफार. तर म्हटलं चार दिवस रेस्ट घेईल आईला, म्हणून इकडेच घेऊन आले. आणि सोबत अर्चना पण आलेली आहे. म्हणजे माझ्या बहिणी सगळ्याजण दिवाळीच्या सणाला आलेली, फक्त अश्विनी आलेली नाही, बाकीच्या सगळ्याजणी आलेल्या आहेत. तर सगळेजण आहेत घरी, फक्त आईला घेऊन आलेले आणि अर्चना पण आलेली आहे. आल्यानंतर सगळ्यांना मी फराळ दिला आणि स्वयंपाक मी करत आहे. म्हणजे स्वयंपाक बनलेला होता, पण म्हणलं आईला आता पतपाणी थोडंसं मार लागलेला आहे तर काही देऊ नये, म्हणून मी वरण भाकरी हेच बनवलेले. म्हणजे भाकर म्हणजे काय भात पण दिलेलं नाही आणि चपाती आई खात नाही, म्हणून म्हणलं गरमागरम ज्वारीची भाकर वरण किंवा भाजी एखादी बनवूया. तर इकडं ते स्वयंपाक मी बनवत आहे आणि इकडं आईला आणि अर्चनाला फराळ दिलं. म्हणजे आईला काय दिलेले, रवा लाडू, परत शंकरपाळी, करंजी हेच असं दिलेले. बेसनचं जेही बनलेलं आहे ते मी काहीच दिलेलं नाही आहे. परत बाकीचं इकडं अर्चनाला फराळ दिलेलं, म्हणजे अर्चनाने काहीच खाल्लं नाही. इतकी दुःखी झाले ना सगळेजण. जेव्हा मी घरी गेले होते ना, सगळेजण रडत बसलेले होते. म्हणजे आईला मार लागला नाही, पण सगळेजण घाबरून गेलेले आहेत की आई गाडीवरून पडलेली आहे, आता काय लागलं काय नाही, थोडंसं टेन्शन येतं ना, तसं झालेलं होतं. तर मी आईला इकडंच घेऊन आले, कारण माझंही मन लागे ना इकडं. आता घराकडे आहेत सगळ्या बहिणी, परत बाबा आहेत, आजी आहेत, त्यामुळे म्हटलं आई चार दिवस रेस्ट करू दे, सणामध्ये आहेत तोपर्यंत बहिणी. तर इकडं सगळ्यांचा फराळ होत आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता या सगळेजण फराळ करायला. आणि माझं इकडं हेअर जरा सुरू आहेत, म्हणजे कपडे वगैरे बाहेरच मी टाकून गेलेले होते, कारण जसं फोन आला तसं मला काही सुचलं नाही, मी कुठलीच कामं आवरलेली नाही, दार बंद करून गेलेलोच होतो आम्ही. तर आल्यानंतर सगळे कपडे काढले आणि इथं ठेवलेले होते मशीनवरती. तर इकडं <laughs> बोलणंही चालू आहे माझं, सगळ्यांची बडबड सुरू आहे आणि संग संग कामही होत आहेत, कारण वेगळा वेळ भेटत नाही आणि ही कामही खूप जास्त असतात ना, आवरावर खूप असते. तर म्हटलं हे कपडे ठेवू, तोपर्यंत बोलणंही होईल आणि सगळ्यांचा फराळ पण होत आहे. आणि इकडे जी भुर्जी काढलेली होती ना ती पण इकडे मी <laughs> वैष्णवीला दिलेली आहे खाण्यासाठी. खूप छान आहे टेस्ट याचा. तर अंबादास वैष्णवी म्हणजे अंबादास पण आलेला आहे, पण तो घरात राहत नाही, तो गेलेला आहे गॅरेजला दीपक म्हणजे दिनेशसोबत. <laughs> जोपर्यंत की सगळेजण येतील तोपर्यंत फराळ दिलेले आणि स्वयंपाक मी करून घेते. तर साधा स्वयंपाक मी बनवते, जास्त काही हे करत नाही आहे. तर हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अगोदरच्या व्हिडिओमध्ये जे तुमचे कमेंट आले त्याबद्दल अगदी हृदयापासून आभारी आहे. आपलं सगळ्यांचा फराळ वगैरे झालेला आहे. अर्चना फ्रेश होत आहे आणि दिनेश पण आलेला आहे. आई बसलेली आहे, कुठं लागलं काय नाही तेच विचारत आहे दिनेश. तर आईच्या गुडघ्याला थोडंसं मार लागलेला आहे, पण तितकं काही टेन्शनचं नाही आहे. म्हणजे थोडक्यात गेलं, खरंच देवाची खूप मोठी कृपा आहे. तर इकडं वरण बनवले, भाजी बनवली मी आणि भाकरी मी करत आहे. आणि हे सगळेजण भिजून आलेले आहेत, बघू शकता. म्हणजे अचानकच पाऊस आला आणि अंबादास दिनेश दोघंजणी भिजून आलेले आहेत. तर अर्चना यांचे डोके वगैरे पुसत आहे, कपडे चेंज करायला सांगत आहे. तर तोपर्यंत मी स्वयंपाकही करून घेते. तिकडे पिशव्या वगैरे सगळ्या आणून ठेवले आहेत, ते पण मला काढायचं आहे. तेच बघत आहे दिनेश की आईला कुठं लागलं काय नाही. सुरू आहे यांचा आपापला. आता तोपर्यंत मी ही किचनची कामं आवरते आणि आईला गोळ्या वगैरे घ्यायची, म्हणजे दवाखान्यात दाखवूनच आणलेला आहे. गुडघ्याला थोडंसं मार लागलेला आहे, जास्त काही नाही. तर तेच टॅबलेट घ्यायचं आहे, क्रीम लावायचं आहे. थोडंसं कोरपडीनं शेकलं तरी पण ते लवकर सूज उतरते, तर ते पण मी करणार आहे. म्हणजे कोरपड इथंच लावलेली मी कुंड्यामध्ये खूप सारी, त्यानं थोडंसं शेकणंही करणार आहे. अगोदर मी स्वयंपाक म्हणजे किचनची कामं आवरते. तर चला तर मग बाय बाय, टेक केअर.